पैठण तालुक्यातील ब्राह्मणगाव हिंगणी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये सध्या वीरभद्रा नदीवरील वाळू टेंडर सुरू झालं असून ओव्हरलोड वाळू वाहतूक व भरधाव वेगानं जाणाऱ्या हायवामुळे ब्राह्मणगाव ते विहामांडवा रस्त्याची चाळणी होत आहे. तसेच भरधाव सुसाट वेगानं धावणाऱ्या हायवामुळे रस्त्यावरील जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याबाबत ब्राह्मणगाव हिंगणी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच गणेश बाबूराव मातंग यांनी जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर व उपविभागीय अधिकारी पैठण यांना निवेदन दिलंय. या निवेदनात नमूद केलं आहे की सध्या ब्राह्मणगाव हिंगणी येथे वाळू टेंडर सुरू असून शासनानं ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे वाळू वाहतूक आवश्यक असताना रॉयल्टीपेक्षा जास्त प्रमाणात वाळूची वाहतूक सुरू आहे. त्यामुळे या भागातील वाहतुकीची चाळणी होत आहे. तसेच बेधडकपणे व भरधाव वेगानं धावणाऱ्या हायवांमुळे या भागातील विहामांडवा येथे शिक्षणासाठी जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तसेच या भागातील शेतकऱ्यांचे जमिनीखालून टाकलेल्या शेती पाईपलाईनचे ओव्हरलोड गाड्यांमुळे फुटून नुकसान होत आहे. याबाबतीत जिल्हाधिकारी साहेब यांनी विशेष लक्ष देऊन ओव्हरलोड व भरधाव वाळू वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याबाबत ग्रामस्थ आक्रमक झाले असून आगामी काळात रस्ता रोको करून गावकरी हे प्रशासनाचे लक्ष वेधणार आहेत. याबाबत तसेच या बाबतीत भूमी अभिलेख खात्यातर्फे अधिकाऱ्यांनी ETS भू मोजणी करून शासन दिलेल्या नियमानुसार वाळू उपसा चालू आहे हे बघावे, अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. याबाबत ब्राह्मणगाव हिंगणी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच गणेश बाबुराव मातंग व गावकरी यांनी जिल्हाधिकारी साहेब व उपविभागीय अधिकारी पैठण यांना निवेदन दिले. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.